मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी घेतली शपथ तर उपमुख्यमंत्री पदाची एकनाथ शिंदे आणि अजित पवार यांनी घेतली शपथ मिरज शहरात भाजप कार्यकर्त्यांनी केला जल्लोष फटाक्यांची केली आताशबाजी मुख्यमंत्रीपदी देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्रीपदी एकनाथ शिंदे आणि अजित पवार यांनी शपथ घेतल्यानंतर मिरज शहरात जल्लोष करण्यात आला फटाक्यांची आतिषबाजी करू आनंद व्यक्त करण्यात आला मुंबई येथील महाशपथविधी सोहळ्यात पंतप्रधान नरेंद्र मोदी गृहमंत्री अमित शहा केंद्रीय मंत्री नितीन गडकरी केंद्रीय मंत्री रामदास आठवले आणि विविध राज्यातील मुख्यमंत्री महायुतीमधील नेते कार्यकर्ते आणि विविध क्षेत्रातील मान्यवर उपस्थित होते मुंबईत शपथविधी सोहळा पार पडल्यानंतर नांदार सुरेश भाऊ खाडे यांच्या मिरजेतील कार्यालयाच्या बाहेर भाजपा आणि महायुतीमधील नेते आणि कार्यकर्त्यांनी जल्लोष केला फटाक्यांची आताशबाजी करण्यात आली एकमेकांना पेडे देऊन आनंद व्यक्त करण्यात आला यावेळी मोहन वाटवे भैया खाडिलकर पांडुरंग कोरे शोभाताई तोडकर अनिल भाऊ रसाद अरविंद कांबळे ज्ञानेश्वर पोदार महाराज मोहन जोशी सतीश नाईक पंकज मेहत्रे बंडोपंत कुलकर्णी मारुती नाईक सचिन नंदिवाले यांच्या सहित ग्रामीण आणि शहरी भागातील नेते कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते नमस्कार आज आम्हाला सर्वांना अभिमान वाटतो की आपल्या महायुती सरकार म्हणजेच भारतीय जनता पार्टीचे एक कणखर नेते आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब आज मुख्यमंत्री पदावर विराजमान झाले आहेत त्यामुळे भारतीय जनता पार्टीमध्ये सगळीकडे आनंदाचे आणि उत्साहाचे वातावरण निर्माण झाले आहे मागील मुख्यमंत्री पदाच्या कालावधीमध्ये फडणवीस साहेबांनी अत्यंत उत्कृष्टपणे काम करून महाराष्ट्राला गतिमान केले होते पण परत जेव्हा सत्तांतर झाले त्यावेळी ते अडीच वर्षाच्या कालावधीमध्ये महाराष्ट्राचा विकास हा काही काळ थांबला होता पण पुन्हा एकदा एकनाथ शिंदे साहेब असतील फडणवीस साहेब असतील किंवा अजितदादा यांच्या नेतृत्वाखाली सरकारने पुन्हा एकदा चांगलं काम केलं आणि याचाच फळ म्हणजे महाराष्ट्रातील तमाम जनतेने पुन्हा एकदा महायुतीचे सरकार हे निवडून आणले आता फडणवीस सरकार हा महाराष्ट्राचा विकास करतील यात काही शंकाच नाही पण महाराष्ट्रातील लाडक्या बहिणी आणि तमाम जनतेला नक्कीच न्याय देतील असा आम्हाला ठाम विश्वास आहे धन्यवाद सांगली सम्राट न्यूज चॅनलला लाईक करा शेअर करा आणि सबस्क्राईब करा